नमस्कार, आज आपण तयार करणार आहे पालक चिकनची रेसिपी एकदम गावठी पद्धतीने आणि एकदम चवदार होणार अशी. व्हिडिओ खूपच छान होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटीपर्यंत पहा. तर वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी आपण घेतलं आहे अर्धा किलो चिकन, हळद, मीठ चवीनुसार, पालक आणि हिरवी मिरची, कापलेले टमाटर आणि कापलेले कांदे. चिकनची उकळ तयार करून घेऊ आधी. तेल पातेलं गरम झाले तर त्यात आपण चिरलेले कांदे टाकून देऊ. कांद्याला थोडा गोल्डन कलर येईपर्यंत भाजायचा आहे. त्यात आपण आता टाकू कापलेले टमाटर आणि मिक्स करून घेऊ चांगलं. साधारणतः 1 ते 1.5 मिनिटापर्यंत भाजायचं आहे, म्हणजे टमाटरचं पाणी सुटून जाईल थोडा. त्यानंतर आपण टाकू हिरवी मिरची आणि कापलेले पालक आणि मिक्स करून घेऊ. मीठ चवीनुसार, त्यासोबतच कलर यावा म्हणून हळद, 1.5 चमच हळद घेतलं आहे आपण इथे. आणि त्यानंतर आपण चिकन टाकून देऊ आणि एकदम चांगल्या पद्धतीत मिक्स करून घेऊ. चिकनला चांगलं मिक्स करून घेतलं आहे. पातेल्यावर झाकून 4 ते 5 मिनिटापर्यंत शिजू देऊ. चिकनला 5 मिनिटं झाले शिजून, तर यात आपण थोडा पाणी घालून टाकू. आपण इथे एक गडवा पाणी घेतला आहे. त्यानंतर पातेल्यावर झाकून 15 ते 20 मिनिटापर्यंत शिजवायचं आहे, म्हणजे चिकन एकदम सॉफ्ट शिजून जाईल. तुम्ही पाहू शकता चिकन एकदम सॉफ्ट आणि चांगलं शिजून गेलं आहे. तर आता आपण पालक चिकनला फोडणी द्यायला सुरुवात करू. त्यासाठी आपण घेतलं आहे मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर, धनिया पावडर, हळद, मसाला, भाजलेल्या खोबऱ्याचा आणि कांद्याचं पेस्ट, अद्रक लसूण पेस्ट, कोथिंबीर, भाजून वाटलेला खोबरा, कुकिंग ऑइल, अद्रक लसूण पेस्ट, अद्रक लसूण पेस्टला गोल्डन कलर येईपर्यंत भाजायचा आहे. अद्रक लसूणला कलर बदलून गेला तर आता यात आपण भाजलेला खोबऱ्याचा पेस्ट आणि कांद्याचा पेस्ट टाकून देऊ. 1 चम्मच काश्मीरी लाल मिर्च पावडर, 1 चम्मच घरगुती लाल मिर्च पावडर, हळद अर्धा चम्मच, धनिया पावडर, गरम मसाला, मीठ चवीनुसार. मिक्स करून घेऊ एकदम चांगलं. चिकनचं सूप 1 मिनिटापर्यंत शिजू द्यायचं आहे मसाल्याला. त्यानंतर आपण त्यात उकळलेले चिकनचे पीस टाकू. मसाल्याला चांगला मस्त तेल सुटलाय, तर आता आपण यात उकळलेले चिकनचे पीस टाकून देऊ. चांगलं मिक्स करून घेऊ मसाल्यामध्ये चिकनच्या पीसला. फक्त 1 मिनिटपर्यंत शिजू द्यायचं आहे मसाल्यामध्ये चिकनला. चिकन मसाल्यामध्ये छान शिजून गेलाय, तर आता यात आपण रस्स्यासाठी पाणी टाकून देऊ. चांगलं मिक्स करून घेऊ. पाणी टाकून चांगलं मिक्स करून घेतलंय, तर आता आपण या चिकनला चांगले उकळी येईपर्यंत शिजू देऊ. भाजीला चांगली उकळ आली, तर यात आपण थोडा कोथिंबीर टाकून देऊ वरतून. गॅसला बंद करून टाकू.
ओके भाजी.
आणि फायनली आपली पालक चिकनची भाजी बनवून तयार झाली आहे.
चिकन खूपच छान शिजून गेला आहे. रस्सासुद्धा एकदम छान झाला आहे.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.